नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2ची second term examination question paper अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 40 गुणांची आहे आणि वेळ हा 2 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question 1A, choose the correct option of following statement and write only alphabets. 5 मार्क्ससाठी आहे. पहा, 4 ऑप्शन दिलेले आहे. जे योग्य ऑप्शन असेल त्याचे अल्फाबेट तुम्हाला लिहायचे आहे. फर्स्ट क्वेश्चन, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे. सेकंड क्वेश्चन, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे. थर्ड क्वेश्चन, त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे. फोर्थ क्वेश्चन, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे. क्वेश्चन 1 मधील B question, answer the following questions 5 मार्क्ससाठी आहे. 5 मार्क्ससाठी 5 क्वेश्चनचे आन्सर लिहायचे आहेत. First question, find correlation between. Second question, find odd man out. Third question, write only name. Fourth question, state true or false. Printing mistake झाली आहे त्या ठिकाणी. Question number 5, write long form of DNA. Question number 2A, give scientific reason any 2, 4 मार्क्ससाठी आहे. 3 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 2 क्वेश्चनचे सायंटिफिक रिझन तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. क्वेश्चन 2 मधील B question, write the answer of following questions any 3, 6 मार्क्ससाठी आहे. कोणत्याही 3 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहे. Question number 3, answer the following question any 5, 15 मार्क्ससाठी आहे. 7 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 5 क्वेश्चनचे आन्सर लिहायचे आहेत.
Question number 4, answer in detail any one, 5 मार्क्ससाठी आहे. 2 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 1 क्वेश्चनचा आन्सर सॉल्व करायचा आहे 5 मार्क्ससाठी. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2ची second term examination question paper अभ्यासली. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.